चला, आले का सर्वजण? सर्वजण आले असतील तर लाईक करा या व्हिडिओला आणि चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही व्हिडिओ बघतात परंतु चॅनल सबस्क्राईब करत नाही. चॅनल नक्की सबस्क्राईब करा, माहिती तुमच्यासाठी आहे. ladki bahin योजनेसंदर्भात सर्वात मोठी बातमी आहे. जून महिन्याचे 1500 रुपये सुरू झाले आजपासून. 1500 रुपये आजपासून सुरू झाले, त्याबद्दल मी तुम्हाला सांगतोच. परंतु हे बघा, सध्या एक दुःखद घटना घडलेली आहे. विमान अपघात झालेला आहे. तुम्ही सर्वजणांनी बघितलं, विमान अपघात झालेला आहे आणि हा विमान अपघात एवढा जबरदस्त होता, यामध्ये फक्त एक जण बचवलेला आहे, एक जण बचवलेला आहे आणि तो एक जण जो बचवलेला आहे त्याची मुलाखत वगैरे चालू आहेत आणि तो कसा वाचला त्याबद्दल त्याने सर्व काही मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब त्यांना भेटून गेले आणि हा अपघात एवढा भीषण होता, यामुळे 274 जण जे आहेत ते जळून राख झाले, ते आपण सर्वांनी बघितलं. तर बघा, आता महत्त्वाचं म्हणजे जून महिन्याचे पैसे, ladki bahin योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट. जून महिन्याचे 1500 रुपये तुम्हाला याच महिन्यात मिळणार आहे. थोडी वाट बघा, याच महिन्यात पैसे येऊन जातील.